नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून आठशे मीटरच्या अंतरावरती. म्हणजे रेल्वे स्टेशन आहे ना, वॉकेबल आहे. आणि आज तुमच्यासाठी ना असा एक बंगलो प्रोजेक्ट घेऊन आलो आहे, स्वामी समर्थनगर फेज थ्री, जिथे ना सिक्स्टी फोर युनिट्स होते. Eighty percent units already sold out आहेत. काही बंगलोची डिलिव्हरी दिलेली आहे, काही अंडर कन्स्ट्रक्शन आहेत आणि आता फक्त ना वीस युनिट उरलेले आहेत. आणि माझ्या मागे ना एक रेडी बंगलो तुम्ही बघू शकता. अं, प्रत्येक जो आपला बंगला आहे तर तिथपर्यंत इलेक्ट्रिसिटी तर आलेली आहे. प्रॉपर कंपाऊंड दिलेला आहे. कंपाऊंडच्या बाहेर मस्तपैकी लोखंडी गेट आहे आणि त्याच्या बाजूलाच ना आपला मीटर बॉक्स पण लावलेला आहे. पण आपल्याला काळजी वाटत राहते ती कसली? पाण्याची. जर एवढी मोठी फेज थ्री आहे सिक्स्टी फोर बंगलोची, तसेच फेज टू असणार, फेज वन असणार, तर एवढ्या सगळ्या बंगल्यांना पाणी पुरवठा होणार का? ही आपली काळजी एप्रिल मे मध्ये होते, कारण याच दरम्यान सुट्टी पण पडते आणि आपण कोकणामध्ये राहायला पण येतो. तर आज आपण त्याच्याबद्दल पण जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी या स्वामी समर्थनगर फेज थ्री मधला हा एक बंगला आणि याची जी कन्स्ट्रक्शन क्वालिटी आहे ती आपण बघूया. सो बघा, आता हे ना एक वन बी एच केचं युनिट आहे आणि ते युनिट एवढं सुंदर पद्धतीने बांधलं ना, मजबूत बांधकाम आहे. आणि त्याच्या बाजूला बघा, इकडे एक छान असं आंब्याचं झाड पण आहे. आंब्या झाडाला मस्तपैकी आंबा पण लागलेला आहे. आणि या हे बघा, प्रॉपर अशा स्टेप्स दिलेल्या आहेत. आणि जसं आपण आतमध्ये जातो तर आतमध्ये गेल्या गेल्या बघा, स्पेशियस असा हॉल आहे आणि इथेच एक कॉमन असा वॉशरूम पण दिलेला आहे. हे बघा, अशा विंडोज आहेत. हा अजून एक वॉशरूम आहे आणि इथे तुमचा बेडरूम आहे. सो बेडरूममधून पण तुम्ही बघू शकता, सुंदर सुंदर बंगले तर ऑलरेडी रेडी झालेले आहेत. आणि या बेडरूममध्ये हा बघा, हा इथे वॉशरूम आहे आणि वॉशरूमचं फिटिंग तुम्ही बघू शकता कोणत्या क्वालिटीचं आहे ते. आणि टाईल्स पण बघू शकता, वॉश बेसिन बघू शकता तुम्ही. आणि हा इकडे आहे आपला किचन. सो किचनला पण अशा प्रशस्त विंडो दिलेले आहेत. हे बघा, मॉस्किटो नेट्स पण आहेत. सो असं सुंदर किचन. सो असे आपल्या या स्वामी समर्थनगर फेज थ्रीमध्ये चौसष्ट बंगलो आहेत आणि त्यातलाच हा एक बंगला. जवळजवळ याच्यातले चाळीस बंगले पैकी वीस बंगले तर ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत आणि वीस अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. वीस तुम्ही बुक करू शकता. आणि आता आपण बघूया की एवढ्या मोठ्या बंगलो प्रोजेक्टसाठी पाण्याची काय सोय केली आहे ती. सो या स्वामी समर्थनगर फेज थ्रीमधल्या हे बघा, हे जे बंगलोज आहेत हे ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. एकाच बंगल्याचं कन्स्ट्रक्शन फक्त चालू आहे. आणि बघा, असा प्रॉपर रोड आहे आणि त्याच्याशिवाय तुम्हाला असं प्रॉपर चिऱ्याचं इथे कंपाऊंड मिळणार आहे, गेट मिळणार आहे आणि त्याच्याशिवाय तुम्हाला लाईट मीटर पण बसून मिळणार आहे. सो आणि इकडे आपल्याबरोबर राणे सर आहेत रेनको बंगलोचे. आणि सर, आपला जो रेनको बंगलोचा जो कंपनी आहे तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
जेव्हा वास्तू आपण डिझाईन करतो, ही वास्तुशास्त्राप्रमाणे डिझाईन करतो आणि नंतर मग त्याची कन्स्ट्रक्शन जी आहे ती स्ट्रक्चरल इंजिनियरच्या नॉर्म्सप्रमाणे स्टेज वाईज कन्स्ट्रक्शन होत जातं. प्रत्येक स्टेजला, प्रत्येक इव्हेंटला, म्हणजे कंटिन्यू स्ट्रक्चरल इंजिनियरच्या ऑब्झर्वेशनच्या अंडर ही कामं होतात. त्यामुळे क्वालिटी जर तुम्ही बघितली तर बाहेरून डबल कोट प्लास्टर, आतून सिंगल कोट प्लास्टर, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते पहिला कोट जेव्हा मारला जातो बाहेरचा, त्यानंतर पंधरा आठ ते पंधरा दिवसाचं क्युरिंग होतं त्याला आणि नंतर सेकंड कोट मारला जातो. त्यामुळे त्याच्यामध्ये जे मायनर क्रॅक्स डेव्हलप होतात दोन मटेरियलच्या डेन्सिटीच्या डिफरन्समुळे, ते सगळे क्युअर होतात सेकंड कोटमध्ये आणि त्याच्यानंतर त्याला वरून मग डॅमप्रूफ आणि इतर सगळे कोट्स येतात.
ओके.
त्यामुळे वॉटरप्रूफिंग हे चांगल्या प्रकारे होतं आणि टेरेसचं वॉटरप्रूफिंग पण आपण चांगल्या पद्धतीने करतो. व्हायब्रेटर वगैरे यूज केले जातात स्लॅब वगैरे करताना. त्यामुळे तुम्हाला क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करताय प्रत्येक घर हे आम्ही आमचं समजून त्याप्रमाणे कन्स्ट्रक्ट करत असतो.
ओके. आणि सर, आतमध्ये जे आपण अ, जे मटेरियल वापरलं जातं, समजा किचनच्या टाईल्स म्हणा, वॉशरूमचे टाईल्स म्हणा किंवा वॉशरूमच्या आतमध्ये ज्या सगळ्या फिटिंग्ज आहेत, तर त्याच्याबद्दल काय बोलाल?
हम्म. आता हे तुम्ही जर आतमधला व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी चार बाय दोनच्या टाईल्स फ्लोरिंगला, अठरा बाय बाराच्या टाईल्स ह्या टाईल्स फ्लो वॉलला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला आतमध्ये बघितल्यानंतरच फील येणार की नॉर्मली आपल्याला जे काही अ, सगळ्या सुविधा ज्या लागतात ह्या सगळ्या कंप्लीट करूनच आपण अप टू, म्हणजे आता सध्या आपण ज्या देतोय यामध्ये झाडांना ड्रीप इरिगेशन करण्यापासून ते आतमध्ये ट्यूबलाईट फॅनपासून ते कंप्लीट रेडी करूनच आपण देतोय.
हां.
फक्त फर्निचर तुम्ही टाकायचं आहे आणि अ, राहायला यायचं आहे.
ओके, म्हणजे म्हणजे रेनको बंगलो जो पण बंगलो देणार, ओके, तर तो लॉक अँड की पोझिशनमध्ये असणार.
Yes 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 कंप्लीट झालेलं असणार.
okay, सगळं कंप्लीट झालेलं असणार.
पाणीसुद्धा वर पाण्याची हजार लिटरची टाकी असते, त्यामुळे तुम्हाला चोवीस तास पाणी राहतं घरामध्ये.
हां. ओके सर, आता पाण्याचा विषय निघालाच आहे, तर आता हाच प्रश्न पडलेला की इथे आपले फेज थ्रीमध्ये सिक्स्टी फोर युनिट आहेत, ओके, बंगले आहेत आणि त्याच्याशिवाय फेज वन आहे, फेज टू आहे.
असं आहे. हम्म.
रेनको बंगलो सर सावंतवाडीमध्ये सर तुम्ही याच्या आधी जवळजवळ एक चार ते पाच प्रोजेक्ट केलात ना?
सहा प्रोजेक्ट कंप्लीट केले, त्यामध्ये तीनशे पन्नास युनिटची आपण पझेशन दिली आणि आता ही जी चौसष्ट बंगल्यांची युनिट चालू आहेत, ह्या चौसष्ट बंगल्यांमध्ये अगोदरचा एक फेज आहे तो वेगळा आहे चोवीस बंगल्यांचा आणि प्लस हे चौसष्ट बंगले आहेत.
हां. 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 हां.
तर ह्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था अशी केली जाते की ती फेज वाईज विहिरी केलेल्या आहेत.
हां.
आता ह्या ठिकाणी चार विहिरी आहेत, पण एकाच विहिरीला पाणी जवळजवळ साडेसात एच पीचा पंप चालतो आणि त्याचं जवळजवळ तीस हजार लिटर पर आवर आउटपुट आहे.
हां. हां. ओके.
म्हणजे ह्या सगळ्या टाक्या ज्या आहेत ते एक ते दीड तासात पूर्ण रिकामी असल्या तरी भरू शकतात.
ओके, वा, छान.
आता ह्यामध्ये कसं आहे की आर सी सी टँक असणार ती जवळजवळ तीस हजार लिटरची असणार, त्यामध्ये पाणी पंपाने जातं आणि मग त्या टँकमधून दिवसभरामध्ये जेवढं पाणी वापरलं जातं ह्या टँकमधून प्रत्येक बंगलोच्या वरच्या, ते परत फिल होतं.
हां. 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 हां.
त्यामुळे टाक्या रिकामी राहतच नाहीत, भरलेल्याच राहतात.
ओके, वा, छान.
असा तो विषय आहे.
पण आता सर लोकांना प्रश्न पडतो की एवढा मोठा कॉम्प्लेक्स आहे, ओके, तर प- उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे मध्ये, ओके, जेव्हा पाण्याचं शॉर्टेज व्हायला सुरुवात होते.
तर हम्म, हम्म. आपण आता विहीर बघूयात की त्या विहिरीमध्ये कशी रचना केलेली आहे.
हां. ओके, सो एक नवीन संकल्पना आहे, तर ती आता जरा बघूया आपण सरांनी काय डोकं लावलं आहे ते.
तर तो हो.
हो, तुम्हाला जसं म्हटलं की ह्या जे सिक्स्टी फोर युनिट आहेत किंवा जवळ सरांचे जवळजवळ सहा प्रोजेक्ट आहेत, तर त्या सहा प्रोजेक्टसाठी ना सरांनी अशा ना युनिक विहिरी पण खोदल्या आहेत आणि याच्यामध्ये बोरवेल पण आहे.
हम्म.
सो नक्की हा प्रकार काय आहे?
आम्हाला जाणवलं की ह्या पद्धतीने, आता मी तुम्हाला जी पद्धत सांगतोय त्या पद्धतीने पैसेही वाचतात आणि तुम्हाला पाण्याचा स्रोत पण वाढतो.
हां हां ओके.
आता इथे कसं बघितलंय, बोर मारताना जर तुम्ही इनिशियल स्टेजला असाल तर जमिनीवर जसे चढ उतार असतात तसेच जमिनीखाली पण असतात.
हां ओके.
जिथे तुम्हाला नदी मिळेल त्याच्या खाली तुम्हाला जमिनीखालची नदी पण मिळेल.
ओके.
असा साधारण एक जमिनीचा एक प्रकार असतो.
ओके.
तर ह्या प्रकारे इथे जो संपूर्ण स्लोप जिथे येऊन दोन्ही बाजूचे मिळाले त्या लाईनवर आम्ही बरोबर इथे ही बोर मारलेली आहे.
ओके. ओके. सो बघा, हे असे वेगवेगळे बंगलो आहेत.
हा आता स्लोप आहे.
ओके, म्हणजे तुम्ही म्हणताय बोर आधी मारली जाते आणि त्याच्यावरती विहीर बांधली जाते.
विहीर ही जी आर सी सी विहीर आहे ही नंतर फक्त फिडिंग करण्यासाठी म्हणून मारलेली आहे.
ओके.
ह्या आपण जवळजवळ आता चार ह्या ठिकाणी मारल्यात फेज थ्रीमध्ये चार अशा विहिरी बनवल्यात.
चार. हां.
आता ह्या एकाच ह्याचं पाणी भरपूर असल्यामुळे आम्ही तिथे फक्त फिडिंग करतो इतर तीन विहिरींना, पण पाणी काढत नाही.
ओके. हां. हां.
वेळ पडली तर पुढे जाऊन हे लोक काढू शकतात त्या बोरमधून पण, कारण ह्या पाचशे पाचशे फुटाच्या चार आहेत.
अच्छा. ओके.
प्लस फेज टूमध्ये दोन विहिरी मारल्या, त्यातली एक ॲक्टिव्ह ठेवली आहे, ती आपण फेज वन बरोबर कनेक्ट करणार.
हां. हां.
आता त्यामध्ये पंप लावणार आणि ती फेज वन बरोबर कनेक्ट करणार, म्हणजे फेज वनच्या लोकांना सुद्धा पाण्याचा स्टॉक आणखी वाढेल.
ओके. हां. ओके.
आणि ही बारा लोकं जरी असली तरी अगोदरची ती चोवीस लोकं असं मिळून त्यांना ते पाण्याचा स्टॉक आणखी वाढणार आहे.
ओके.
आणि त्याला जवळजवळ दोन एच पीचा पंप इनिशियल स्टेजला होता, आता तो दोन एच पीच्या ऊन जास्त पंप चालणार आहे, कारण दोन वर्ष त्यात पा वॉटर फिडिंग होत आहे.
म्हणजे हां. हां.
तर तो आपण आता पंप बसवू त्याला आणि त्याला कनेक्ट. त्या प्रत्येक बंगलो धारकाला इन फ्युचर म्हणजे भविष्यात आता नेक्स्ट जनरेशनमध्ये फॅमिली वाढत जाणार आणि त्यांचे मेंबर वाढणार, तेव्हा वाढ वाढवण्यासाठी बंगलो वाढवण्यासाठी जो एफ एस आय बॅलन्स आहे तो पाच मजली इमारत उभी करू शकतो एवढा एफ एस आय बॅलन्स आहे.
हां. हां. बापरे, एवढा?
हां, येस. त्यामुळे ती तर एक मेन जमेची बाजू आहे त्या प्रत्येक कस्टमरची, कारण आम्ही पूर्ण टायटल म्हणजे जमिनीचं पूर्ण टायटल आणि एफ एस आय सकट हँडओव्हर करतो.
हां. ओके, वा, ते तर उत्तमच आहे. सो तुम्ही बघू शकता, असाच एक आता हा अंडर कन्स्ट्रक्शन बंगलो आहे, याचं काम आता इथे चालू आहे. सो सर, आता जर कोणीतरी बंगलो विकत घेत आहे आपल्याकडे, ओके, तर आता आपली आपण वन आर केची युनिट आहेत आपल्याकडे, वन बी एच केची युनिट आहेत, तर जर समजा कोणीतरी बंगलो बुक केला तर किती वेळामध्ये पजेशन मिळेल?
हम्म, हम्म. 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 आपल्याला one B H K unit आहे ते आपण सहा ते आठ महिन्यात कंप्लीट करतोय आणि जवळजवळ टू बी एच केचं आहे ते बारा महिन्यात कंप्लीट करतो.
हां. सो तुम्ही बघू शकता, जसं तुम्हाला म्हटलं की आपले सिक्स्टी फोर बंगलोज आहेत फेज थ्रीमध्ये. काही काही बंगलोज आहेत ते ऑलरेडी रेडी आहेत, तर त्याचं पजेशन पण मिळालेलं आहे. ओके, आणि काही काही जणांचं काम चालू आहे. तर तर याच्यामध्ये मी मी बघतोय सर की याच्यामध्ये ना वन आर के आहे, वन बी एच के आहे. काही लोकांनी आता इकडे बघा, हे कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर त्यांनी जी प्लस वन पण कन्स्ट्रक्शन केलेलं आहे.
हम्म.
तर मग तशी फ्लेक्झिबिलिटी, कस्टमायझेशन आहे आपल्याकडे?
हो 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 आपण त्यासाठी इथे वर त्याचे म्हणजे जी प्लस वनचं आपण स्ट्रक्चर देण्यासाठी म्हणून मुळात त्याचं स्टील डिझाईन ठेवलेलं आहे.
हां. ओके.
तर त्यामुळे वर जाऊन त्यांना जर वर एक्सटेंड करायचं असेल, वर एखादा फ्लोअर आणखी वाढवायचा असेल तर ते वाढवू शकतात, प्रोव्हायडेड त्यांना परमिशन्स वगैरे फक्त घ्यायला लागतील.
हां. हां. ओके. सो म्हणजे हे तुम्ही म्हणताय हे पिलर्स वगैरे ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत.
हो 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 येस.
ओके, आणि या म्हणता तुम्ही या पाण्याची टाकी पण तुम्हीच देता ना?
हो हो हो.
ओके. सो तुम्ही बघू शकता. सो मोस्ट ऑफ the बंगल्यांचं काम झालेलं आहे. सो आत्ता सर किती युनिट बाकी आहेत सर?
आता जवळजवळ वीस युनिट बाकी आहेत आणि चाळीस युनिटचं आता हे काम, म्हणजे वीस जणांचं पझेशन दिलं आहे आपण, वीस जणांचं काम चालू आहे.
हां. ओके. सो त्यांचं पण पोझिशन लवकर होऊन जाईल. आणि तुम्ही तिकडे बघू शकता टाईमली डिलेवरी. मला असं वाटतं रेनको बंगलोचं ते एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल. सर, टाईमली डिलेवरीसाठी काय करता? कारण कोकणामध्ये हा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. लोक प्लॉट तर विकत घेतात, पण जेव्हा घर बांधायला जातात तेव्हा घर बांधण्यासाठी माणसंच मिळत नाहीत किंवा घर बांधायला घेतलं तर जवळजवळ दोन वर्ष कधी कधी लागून जातात.
बरं.
छोटं मोठं काम कंप्लीट होतच नाही. तर मग त्यासाठी तुम्ही काय करता सर?
आम्ही टाईमली घर देण्यासाठी म्हणून आम्ही स्पेशली आहे ना, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर कोणी ठेवलेले नाही आहेत.
ओके.
जेव्हा कॉन्ट्रॅक्टर असतो ना, तेव्हा तो त्याच्या अडचणींचा जास्त विचार करतो आणि स्वतःच्या पर्सनल लाईफला जास्त महत्त्व देतो then तुमच्या कामाला.
हां.
इथे आम्हीच स्वतः इन्व्हॉल्व जास्त असतो आणि त्यामुळे आमचा प्रत्येक स्टाफ, प्रत्येक लेबर हा इंडिपेंडेंटली काम करत असतो.
ओके.
आणि काही लोक सुट्ट्या घेतात, तर आम्ही तिथे ठेवलेलं आहे की साठ सत्तर लोकांची टीम ठेवली आहे, त्यातली चाळीस लोक तरी मिनिमम प्रेझेंट असली पाहिजेत, एवढं आम्ही बघत असतो प्रत्येक वेळेला.
हां. ओके.
त्यामुळे ते सत्तरपैकी तीस लोक ही रजेवरच असणार आहेत असं कोकणातल्या लोकांना आम्ही गृहीत धरलेलं आहे.
हां. हां.
आणि त्यातली काही जी स्किल वर्कर असतात, जी तुम्हाला आउटसाईडने सोर्स करायला लागतात, ती घ्यायलाच लागतात, कारण ते आपल्याकडे स्किल अवेलेबलच नाही आहे.
हां. हां. ओके. राईट.
मग त्या तेवढं स्किल आपण बाहेर.
आणि सर, रेनको बंगलोचं अजून एक वैशिष्ट्य आहे, तर ते म्हणजे आपण घराच्या बरोबर आपण झाडं पण देतो. तर त्याच्याबद्दल सांगाल का थोडं?
आता सध्या आपण काय करतो की झाडं लावून देतो त्यांच्या चॉईसने, त्यांना लिस्ट देतो एक पन्नास झाडांची, वेंगुर्ला विद्यापीठातनं आपण झाडं घेतो आणि मग ती लावून दिल्यानंतर त्याला ड्रीप इरिगेशन पण करून देतो.
हां. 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 ओके.
जेणेकरून काय होतं की वॉचमॅनने फक्त कॉक ओपन केला आणि एक दीड तासाने दोन तासाने तो बंद केला की त्याचं पाणी लावून झालं झाडांना.
हां. ओके. म्हणजे जसं या टाकीमध्ये पाणी भरतं तसं ऑटोमॅटिकली झाडांना पण पाणी लागणार.
येस, पाणी लागलं. त्यामुळे मॅनपॉवर कमी लागते. तर पुढे जाऊन माणूस तुम्हाला मिळणं खूप कठीण आहे.
हां.
आता इथे बघितलं तर आपण कमीत कमी मॅनपॉवरने कशी पूर्ण साईट मॅनेज करता येईल, तर सिक्युरिटी गार्डच पाणी देण्याचं काम करेल.
राईट. राईट.
त्यामुळे ती एक एक माणूस वाचला, पाणी देणारा माणूस आहे तो वाचला.
अच्छा.
त्यामुळे मेंटेनन्स कॉस्ट तिथे कमी होते. त्यामुळे आपल्या आठशे रुपये मेंटेनन्स कॉस्टमध्ये सिक्युरिटी गार्ड दिवसा, सिक्युरिटी गार्ड रात्री, आणि हे दोघंही जण परत स्ट्रीट लाईट वगैरे चालू करतात, स्ट्रीट लाईट बंद करतात.
ओके. हां.
त्यामुळे ते तोच माणूस ती मेजर कामं करतो.
ओके.
त्यामुळे तुम्हाला कमीत कमी कॉस्टमध्ये मेंटेनन्स होऊन जातं.
अच्छा. कारण एक मेंटेनन्स खूप मोठा चॅलेंज आहे.
आज लाईटची बिल आहे, तुमचं पंपाचं लाईटचं बिल आहे, स्ट्रीट लाईटचं लाईटचं बिल आहे, ही सगळी बिल्स वगैरे त्यामध्ये होऊन पैसे उरतात.
हां. हां.
कारण उरले तरच आज शेवटी कमिटीवर तुमची ह्या मेंबरपैकीच काही लोक कमिटीवर येणार आहेत आणि ते लोक हे सगळं मेंटेनन्स मुंबईत किंवा इकडे तिकडे बसून करणार आहेत.
ओके. हां. हां.
तर त्यांना ते सोपं जावं आणि मो व्हॉट्सॲप मोबाईलवर सगळं हँडल करता यावं, अशा पद्धतीने सगळं सिस्टम बसवलेलं आहे.
ओके. Okay okay. So बघा, एवढ्या वर्षांचा एक्सपिरियन्स, सर किती वर्षांचा एक्सपिरियन्स म्हणता येईल सर?
कोकणामध्ये?
माझा जवळजवळ वीस वर्षांचा एक्सपिरियन्स आहे.
हां, वीस वर्षापासून राणे सर इकडे कोकणामध्ये रेनकोज बंगलोच्या अंडर कन्स्ट्रक्शन करतायत. वेगवेगळे त्यांनी प्लॉटिंगच्या स्कीम्स केल्या आहेत, बंगलोज बांधून दिलेत, नुसत्या प्लॉटिंगच्या स्कीम नाही. ओके, सो ते त्यांचं वैशिष्ट्य आहे की बाबा तुम्ही नुसती जागा विकत नाही घेत आहे, तर तुम्हाला त्याच्यावरती बंगलो पण बांधून राणे सरच देणार आहेत. आणि त्याच्याशिवाय सर, आपल्या बंगलो बांधण्याला आपल्याला लोन पण अवेलेबल आहे ना?
आपल्याला लोन जवळजवळ पंच्याऐंशी टक्के लोन मिळतं आणि पंधरा टक्के डाऊन पेमेंट आपल्याला टाकायला लागतं.
हां, ओके, म्हणजे प्लॉट आणि बंगलो या दोघांचं पण आपल्याला अवेलेबल होऊन जाईल ना?
बंगलो या दोघांना मिळून. Yes yes
okay, म्हणजे जर समजा एखादा बंगला आता आपल्याला पंचवीस लाखाला पडतोय, तर आपल्याला डाऊन पेमेंट म्हणजे किती करावं लागेल?
तुम्हाला साधारण एक पाच पाच लाखापर्यंत डाऊन पेमेंट करायला लागेल.
ओके, पाच लाखामध्ये तुम्ही डाऊन पेमेंट करा आणि वीस लाखाचं तुमच्यावरती लोन होऊन जाईल.
Yes yes
okay, तर ते पण आपलं सगळं टायअप वगैरे आहे बँकांचे.
बरोबर.
ओके, सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा आपला हा स्वामी समर्थ नगर फेज थ्री प्रोजेक्ट आता ऑलमोस्ट कम्प्लिशनलाच आहे. ओके, कारण बऱ्याच लोकांचं पोझिशन दिलेलं आहे आणि बऱ्याच लोकांचं अंडर कन्स्ट्रक्शन आहे. आणि सरांचं कसं होतं, सरांची टीम लिमिटेड असल्यामुळे चाळीस ते सत्तर लोकांचं, तर त्याच्यामुळे चार पाच, हा बघा.
टाक्या अशा भरलेल्याच राहतात, कारण हा बॉलकॉक आहे ना, हा जेव्हा खाली जातो तेव्हा पाणी येतं बघा.
येस, हां हां हां, ओ अच्छा, हां
हा खाली गेला, सहा इंच खाली गेला की पाणी आलं, नाही तर मग भरलेलं असेल तर तो बंद राहतो.
हां, ओके, वा, हे पण छान आहे बघा. वीस वर्षाचा एक्सपिरियन्स बोलतोय, त्याच्या अनुषंगाने त्यांनी या सगळ्या गोष्टी इथे अरेंज केल्या आहेत, मॅनेज केल्या आहेत. सो कसं वाटलं आपलं हे स्वामी समर्थ नगर फेज थ्री सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून फक्त आठशे मीटरवरती. आणि याच्या आधी आपण जे पण व्हिडिओ बनवलेले त्याला तर तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलात. ऑलमोस्ट आपली एटी पर्सेंट साईट रेडी झाली आहे किंवा रेडी होते आहे. आता हार्डली काही प्लॉट्स उरलेले आहेत, तर त्वरा करा, कारण तुम्ही बघितलात की आता हा आपला जो प्रोजेक्ट आहे बंगलोचा, तर त्याच्यामध्ये परिपूर्ण असा प्रोजेक्ट आहे. कनेक्टिव्हिटी म्हणा, इलेक्ट्रिसिटी म्हणा, वॉटर सप्लाय म्हणा, आणि म्हणजे सगळ्याच दृष्टीने जर तुम्ही मुंबई पुण्यावरून हा व्हिडिओ बघताय आणि तुमची इच्छा असेल की बाबा तुमचं स्वप्नातलं घर कोकणामध्ये असावं, तर आपला हा बजेट प्रोजेक्ट टाइमली डिलिव्हरी करून तुम्हाला मिळणार आहे. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्वरित कॉल करा, कारण जास्त प्लॉट उरले नाही आहेत आणि त्यामुळे पटापट कॉल करून बुक करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनललाच नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.